आज जर आपल्याला कुठल्याही गोष्टी करायच्या आहेत तर मात्र आत्मविश्वास असणे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपला स्वतःवर विश्वास असेल तेव्हाच मात्र आपण कुठल्याही गोष्टी करू शकतो, राईट? सो मी मागे एक व्हिडिओ टाकला की हाऊसवाईफ स्वतःला खुश कसे ठेवू शकेल, त्या संदर्भात मला बरेचसे मॅसेज आले की मॅडम खुश ठेवण्याची तर आम्ही टेक्निक शिकलो आहेत, पण कॉन्फिडन्स हा खूप महत्त्वाचा आहे की जो आमच्यामध्ये कमी आहे आणि स्वतःमधला कॉन्फिडन्स आम्ही कसा वाढवू शकू. सो याच विषयासंदर्भात आजचा संपूर्ण व्हिडिओ होणार आहे. म्हणजेच काय तर how to build your confidence, right? कशा पद्धतीनं तुम्ही तुमचा आत्मविश्वास, तुम्ही तुमचा कॉन्फिडन्स हा वाढवू शकाल, कारण कॉन्फिडन्स हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, राईट? सो त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी Aparna Patil, motivational speaker, life coach and founder of Nirali Amruttulya. Confidence हा प्रत्येकामध्ये असणे खूप महत्त्वाचं आहे आणि स्पेशली लेडीजमध्ये हा कमी दिसून येतो, राईट? त्यामुळेच आपण काही गोष्टी करण्यासाठी पाऊल टाकत नाही किंवा काही गोष्टी करण्यासाठी मागे पाहतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच समजून घेणार आहोत की कुठल्या गोष्टींवर जर आपण काम केलं तर मात्र कॉन्फिडन्स हा आपला आपण वाढवू शकतो, हाय करू शकतो. त्याआधी त्या पॉईंट किंवा ते गोष्टी डिस्कस करण्याआधी मी तुम्हाला माझ्या स्वतःबद्दल काही सांगू इच्छिते. काही वर्षाआधी मी अगदीच लो कॉन्फिडन्स व्यक्ती होती, बिलकुलही माझ्यात कॉन्फिडन्स नव्हता. लग्नाआधी पण घरी कुठले गेस्ट आले तर मी रूमच्या बाहेर पण निघत नव्हती, कोणासोबतच बोलत नव्हती, सोसायटीमध्ये सुद्धा जास्त इन्व्हॉल्व नव्हती किंवा कोणासोबत फ्लुएंटली बोलू शकत नव्हती. माझ्या मनात सतत भीती राहत होती आणि लग्नानंतर सुद्धा तेच, मी जास्त सोशल नव्हती. सो त्यामुळे माझी लो पर्सनॅलिटी पण दिसून येत होती आणि लो कॉन्फिडन्स पण दिसून येत होता, राईट? पण मी तुम्हाला आता सांगेल या व्हिडिओच्या माध्यमातून मी कुठल्या गोष्टींवर काम केलं आणि त्यानंतर मात्र माझा कॉन्फिडन्स हा वाढला आणि आज माझी पर्सनॅलिटी, माझं कम्युनिकेशन, माझं कॉन्फिडन्स हा तुमच्यासमोर आहे, राईट?
सो त्यासाठी मी सगळ्यात पहिली गोष्ट सांगेल की ती म्हणजे स्वतःला ओळखा. यस, स्वतःमधला स्व जो आहे तो ओळखा. स्वतः तुम्ही कोण आहात, कशासाठी तुमचा जन्म झालेला आहे, काय आहे हे ओळखा. कारण मी सांगेल की या देशाला लढा देणारी सुद्धा झाशीच होती, राईट? ती पण एक स्त्री. आणि दुसरी म्हणजे दुर्गा, की जिने इतके राक्षस मारले. आणि त्याही नंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जर आपल्यासारखी एक व्यक्ती घडवू शकतो तर आपण काहीही करू शकतो, राईट? इतकी मोठी शक्ती हे आपल्यामध्ये आहे. म्हणून स्वतःला ओळखा, मी काय आहे, मी कशासाठी जन्म घेतलेला आहे. आणि जेव्हा आपण स्वतःला ओळखू तेव्हा मात्र आपला कॉन्फिडन्स हा नक्कीच वाढलेला असेल. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे, स्वतःला महत्त्व द्या. आपण काय करतो, लग्न झालं तेव्हापासून स्वतःला विसरूनच जातो, स्वतःचं काही महत्त्वच राहत नाही. आपण हजबंडला इम्पॉर्टन्स देतो, मुलांना देतो, इनलॉसेसला देतो, पण स्वतःचं काही कुठे अस्तित्वच ठेवत नाही आपण. कारण प्रत्येक वेळी आपण इतरांच्या मागे धडपड करत असतो. मी हे म्हणत नाही आहे की इतरांना फॅमिलीमध्ये महत्त्व देऊ नका, सगळ्यांना महत्त्व द्या, पण त्यासोबतच स्वतःचं पण इम्पॉर्टंट ठेवा, स्वतःला पण महत्त्व द्या. आपण हजबंडला टाईमवर टिफिन देतो, मुलांना टाईमवर स्कूलमध्ये पोहोचवतो, सगळं करतो, राईट? प्रत्येकाच्या हाती प्रत्येक गोष्ट देतो, पण स्वतःलाच मात्र आपण महत्त्व देत नाही. मी माझ्या वेळेवर माझ्या काय गोष्टी करते आहे का, माझ्यासाठी काय करते, हे काहीही आपण इम्पॉर्टन्स स्वतःसाठी ठेवत नाही. त्यामुळे सुद्धा आपला कॉन्फिडन्स हा लो होत असतो. म्हणून आजपासून स्वतःला, इतरांना, फॅमिलीमधले प्रत्येकच व्यक्ती हा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, पण त्यासोबत सगळ्यात आधी मी स्वतः माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. जेव्हा मी माझी स्वतःची केअर करेल तेव्हाच मी प्रत्येकाची, इतरांची केअर करू शकते. ही गोष्ट लक्षात ठेवा आणि बघा कॉन्फिडन्स हा कसा वाढतो. त्यानंतर नंबर 3, टाईम. स्वतःला टाईम द्या की जो आपण आपल्यापासून खेचून दुसऱ्याला दिला आहे, राईट? तर आपला टाईम हा डिसाईड करा. फॅमिलीमध्ये आपल्याला सगळ्यांनाच टाईम द्यायचा आहे. मुलांना देतो, हजबंडला देतो, इतर इनलॉसेसला देतो, पॅरेंट्सला देतो, सगळ्यांना आपण सगळा वेळ देतो आपला, पण आपण आपल्यासाठीच वेळ ठेवत नाही. तर आपल्याला आजपासून आपल्या स्वतःला सुद्धा वेळ द्यायचा आहे.
त्या वेळेमध्ये आपलं पॅशन काय आहे हे ठरवायचं आहे, तुम्हाला काय करायचं आहे हे ठरवायचं आहे. तुम्ही स्वतःसोबत शांत बसा, 1 तास तरी स्वतःसाठी वेळ काढा. यस, सगळे कामं करून आपल्याला सगळ्यात आधी कोण काय म्हणणार आहे, कोणीच फॅमिलीमध्ये काही म्हणत नाही, पण आपणच त्या गोष्टी करायला तयार होत नाही, राईट? म्हणून सगळ्यात आधी स्वतःला वेळ द्या, स्वतःसोबत बसा, स्वतःसोबत वेळ घालवा, तेव्हाच कुठे तुम्ही स्वतःला ओळखू शकाल, राईट? म्हणून स्वतःला वेळ द्या. त्यानंतर नंबर 4, तुम्हाला काय करायचं आहे हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे तुम्हाला डिसाईड करायचं आहे. पॅरेंट्स काय म्हणते आहे, पॅरेंट्स म्हणते आहे म्हणून मी हे काम करते आहे, हजबंड म्हणते आहे म्हणून मी हे काम करते आहे, मुलं म्हणते आहे म्हणून मी हे काम करते आहे. नो, तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं पॅशन काय आहे, तुमचा इंटरेस्ट काय आहे ते सगळ्यात आधी ओळखा. तुम्हाला कशामध्ये करिअर करायचं आहे ते तुम्ही ओळखा. तुमच्यापेक्षा तुम्हाला कोणीच जास्त ओळखू शकणार नाहीये. म्हणून तुमचं पॅशन हे तुम्हाला ठरवायचं आहे, तुम्हाला ठरवायचं आहे तुमचं करिअर की तुम्हाला काय करायचं आहे. त्यानंतर 5 पॉईंट सगळ्यात महत्त्वाचं, मी तर म्हणेल सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते म्हणजे आपलं नॉलेज वाढवा. आपण काय केलेलं आहे, इतक्या दिवसापासून स्वतःला एका रूममध्ये बांधून ठेवलेलं आहे, अशा पद्धतीनं आपली स्थिती केलेली आहे. जग कुठे चाललेलं आहे, आपण कुठे आहे. सो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं नॉलेज वाढवा, राईट? पाचवा पॉईंट आहे सगळ्यात महत्त्वाचा की नॉलेज वाढवा. 4 लोकांना भेटा, नेटवर्क वाढवा. इतरांसोबत जेव्हा आपण कनेक्ट होऊ तेव्हा आपल्याला नवीन गोष्टी कळेल, नवीन गोष्टींबद्दल नॉलेज येईल. आणि कॉन्फिडन्स हा असा विषय आहे की जेव्हा तुम्हाला जास्त गोष्टींचं नॉलेज असेल तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स हा आपोआप वाढलेला असेल, राईट? कारण जर फॉर एक्झाम्पल देते आहे मी, जर तुम्हाला एक्सेल शीट बनवायची आहे आणि त्या गोष्टीतलं जर तुम्हाला नॉलेज आहे, तुम्ही एक्सपर्ट आहात, तर तुम्ही कॉन्फिडंटली ती शीट बनवाल आणि पुढच्या व्यक्तीला प्रेझेंट पण कराल. पण तुम्हाला त्या फील्डमधलं नॉलेजच नाही आहे, तुम्ही आहात एक्सेलमधले आणि तुम्हाला सांगितलं की मार्केटिंग करा, तर तुम्ही नाही करू शकणार, राईट? म्हणून योग्य विषयातलं तुम्हाला नॉलेज असायला पाहिजे, तेव्हा तुम्ही कॉन्फिडन्स राहाल. म्हणून नवीन नवीन गोष्टीबद्दल नॉलेज घेत चला, आपोआप आपला कॉन्फिडन्स हा वाढलेला असेल. अशाच पद्धतीनं आपल्या या पाचही गोष्टींवर तुम्ही काम करा आणि तुमचा कॉन्फिडन्स हा नक्की वाढेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे की नॉलेज वाढवा. जेव्हाही तुम्ही नॉलेज वाढवाल तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स हा हाय झालेला असेल. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you, thank you, thank you so much. आणि ज्याही महिलांना गरज